मला सर्व आदिवासी बांधवांना सांगायचं म्हटलं की बंजारा समाज हा भारताचा नाही. बंजारा ही जात, बंजारा हा व्यापारी अफगाणिस्तानामध्ये गोर माउंट प्रदेश आहे. तिथून या बंजाऱ्यांचा, या तालिबान्यांचा, या व्यापाऱ्यांचा उगम झाला. पाकिस्तान मार्गे, बलुचिस्तान मार्गे राजस्थानमध्ये घुसले. भारतामध्ये गाढवावरती त्यांनी मिठाचा व्यवसाय केला. माझ्याकडे सर्व पुरावे, त्या पुराव्याच्या आधारे हा लकी जाधव बोलतोय. आणि तो पोट भरायला आलेला भारतामध्ये तो जो बंजारा व्यापारी आहे, तो अफगाणिस्तानातला जो तालिबानी इकडे आलेला आहे, तो मूळ मालकाचं आरक्षण घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे आजचं खऱ्या अर्थाने उलगुलान नाही. आज आपण बघतोय ते मागतात हैदराबाद तेलंगणाच्या धर्तीवरती हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे आम्हाला आरक्षण द्या. परंतु ते हैदराबादचं गॅजेट जे निघाले ते आरक्षण देण्यासाठी नाही निघालेलं. तिथं माझा जो कुणबी समाज बांधव आहे, त्या कुणबी बांधवांच्या ज्या नोंदी असतील, ते दस्तावेजात नोंद असतील, तो पुरावा शोधण्यासाठी ते हैदराबाद गॅजेट दिलेलं आहे. पण हे व्यापारी लोक अफगाणिस्तानातले म्हणतात आम्हाला आंध्र प्रदेशात, तेलंगणात एस टीचं आरक्षण आहे ते मिळावं. परंतु संविधानाने त्यांना आंध्र प्रदेशात आरक्षण दिलं नाही. त्यांनी राजकीय दबावापोटी ते आरक्षण मिळवलंय. आणि तिथं आदिवासींच्या जमिनीचं मोठं शोषण झालंय. म्हणून तिथला तेलंगणाचा, आंध्रातला तो आदिवासी रस्त्यावरती उतरलाय, हे अफगाणिस्तानातल्या व्यापाऱ्यांनी घुसखोर यांना बाहेर टाकला म्हणून आंदोलन करतोय. आज जेव्हा या बंजाऱ्यांना त्यांचा इतिहास सांगितला अफगाणिस्तानाचा, त्यांनी माझ्या नावाने मोठ्या शिव्या दिल्या, मला ट्रोल करण्याचा प्रयत्न केला. परंतु त्या अफगाणिस्तानांना माझं इथून आव्हान आहे, आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे राया ठाकरेच्या क्रांतीच्या भूमीतून आदिवासी समाज हा इंग्रजांच्या पुढे झुकला नाही. अरे तुमच्या अफगाणिस्तानाच्या बंजारा या व्यापाऱ्याच्या पुढे काय चुकेल? कारण देशाचा मालक आहे, मोडे पण वाकणार नाही. आणि जर त्यांना आरक्षण पाहिजे, त्यांना भारत देश सोडायला आम्ही प्रवृत्त करू. कारण इंग्रजांना आम्ही सर्व काही पळो करून सोडलं आणि भारतातून हाकलून दिलं. अशी वेळ येऊ देऊ नका आम्हाला भारतातून अफगाणिस्तानाला तुम्हाला पाठवायची वेळ येईल. आणि अफगाणिस्तानाचा जो बंजारा व्यापारी आहे तो आदिवासी विकास मंत्रीचा राज्यमंत्री पदाचा दर्जा घेतला इंद्रनील नाईकने. इथून पुढची आपली लढाई सुरू होणार आहे. त्या इंद्रनील नाईकने राजीनामा द्यावा आदिवासी राज्यमंत्री पदाचा, नाहीतर अजित पवार आणि फडणवीस आणि एकनाथ शिंदे या मीडियाच्या माध्यमातून, या जनतेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला आवाहन करतो, जर या अफगाणिस्तानातल्या बंजारा या व्यापाऱ्याचा जर राज्यमंत्री पदाचा इंद्रनील नाईकचा राजीनामा नाही घेतला, येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिकांमध्ये कमळाला, धनुष्यबाणाला आणि घड्याळाला.
डायरेक्ट मोडून टाकायचं, लाचार व्हायचं नाही. हे अंतःकरण राघोजी भांगरेचे विचारधारा पुढे आणायची, कोणती लाचारी न पत्करता यांना त्यांची अवकात दाखवायचं काम आपल्याला आता करायचं आहे. वेळ आलेला आहे, वेळ दौडायची नाही. आता इथून मागे चुकलात, आता चुकायचं नाही. जर आपण सगळ्यांनी या स्वराज्य संस्थांमध्ये यांना यांची जागा दाखवली, हे सरकार चुकल्याशिवाय राहणार नाही आपल्या समोर. हे तुम्हाला सर्व आदिवासी बांधवांना सांगतो. त्यासोबत त्यामुळे आजच्या माध्यमातून इंद्रनील नाईकचा राजीनामा झाला पाहिजे, या महायुती सरकारला माझा इथून इशारा आहे. नाहीतर या सरकारच्या एक एक कार्यकर्त्याला, नेत्याला, मंत्र्याला, संत्र्याला, आमदाराला, खासदार आदिवासी भागात फिरू देऊ नका, यांच्या गाड्या फोडून नका जर या इलेक्शन मध्ये आले तर. अध्यक्ष राघोजी भांगरांनी जिवंत फासावर लटकवलोय, तर आपण किती केसेस अंगावर घेऊ, त्यामुळे घाबरायचं नाही कोणी. त्यासोबत धनगर हा धनदांडगा आहे, धनगर हा पैशावाला आहे. टी आर टी आयनी अहवाल दिला, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सनी धनगर जातीचा आणि आदिवासी जमातीचा सर्वे केला की आदिवासींचं आरक्षण तुम्हाला देता येत नाही, कारण आदिवासींची बोलीभाषा, संस्कृती, परंपरा वेगळी आहे, त्याचं राहणीमान वेगळं आहे, त्यामुळं धनगरांना आदिवासी आरक्षण देता येत नाही. हे टी आर टीसनी राज्य शासनाला अहवाल दिलेला आहे, तो अहवाल राज्य शासनाने जाहीर करावा. त्यासोबत मान्य हायकोर्ट, मान्य सुप्रीम कोर्ट, केंद्र सरकार, अनुसूचित आयोग यांनीही धनगरांच्या याचिका फेटाळल्यात, यांनी सांगितलं धनगरांना आरक्षण देता येणार नाही. आणि जेव्हा वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते बंजारा समाजाचे, त्यांनी केंद्र सरकारला शिफारस केली होती बंजारांना आरक्षण द्या, तर केंद्र सरकारने ठणकावून सांगितलं तुम्ही अफगाणिस्तानातून इथं पोट भरायला आलेले, या पोट भराया व्यापाऱ्यांना केंद्र सरकारने आदिवासींचं आरक्षण नाकारलं. त्यासोबत आज पंचवीस आमदार, चार खासदार आदिवासींच्या आरक्षण जागेवरती निवडून आले, परंतु एकही आदिवासी आमदार खासदार आज समाज संकटात आहे तरी समाजाच्या बाजूने नाही. आणि सर्व आदिवासी पंचवीस आमदार, चार खासदार या गांडू आमदाराचा आपण सगळ्यांनी जाहीर निषेध केला पाहिजे आज, कारण ह्या त्या फडणवीस, शिंदे आणि पवारांचे गुलाम आहेत, त्यांना ठेकेदारी म्हणून त्यांचे दिवस चालले आहेत. आदिवासी समाजाला विकास कारस्थान या पंचवीस आदिवासी, चार खासदार या गांडू आमदार खासदारांनी केलेले आहे. यांनाही समाजाने त्यांचा जाब विचारला पाहिजे. त्यासोबत आदरणीय ढवळे साहेबांनी सांगितलं, काही गांडू आमदारांनी, बिगर आदिवासी आमदारांनी आदिवासींच्या निर्णायक मतावरती निवडून आले, त्यांनी बंजारा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून पत्र दिलंय. त्या बिगर आदिवासी आमदारांना त्यांची अवकात दाखवायची, त्यांचा मी जाहीर निषेध करतो. परंतु जाता जाता एकच सांगतो, या सर्व धनगर मेंढरांना आणि बंजारा व्यापाऱ्यांना हैदराबादचा निजामच्या गॅजेटवरती भारत देश चालत नाही, तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब.
आंबेडकरांनी जे संविधान दिलंय त्या संविधानावरती भारत देश चालतोय. आणि तो निजाम हैदराबादचा, या गेंड्याच्या कातडीच्या सरकारचा आजचा द्रोणाचार्य फडणवीस, शिंदे आणि पवारचा बाप असेल, पण आमचा बाप आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि आपण जी भाकर खातोय त्या भाकर बाबासाहेबांची सही आहे हे आपण विसरलं नाही पाहिजे. त्यामुळे आपली भाकर वाचवायला आज आलेलो आपण. आणि जर संविधानाची कोणी छेडछाड करण्याचा प्रयत्न करत असेल, आदिवासीच्या आरक्षणाला कोणी धक्का लावण्याचा प्रयत्न करत असेल, त्यांच्या छाताडावरती बसून या उलगुलाच्या माध्यमातून नरडीचा घोट घेऊन आदिवासीला न्याय देण्याचं काम या उलगुलाच्या माध्यमातून करायचं. आणि त्या बंजारा व्यापारी आणि धनगर मेंढरांना आणि जे कोणी आदिवासींचं आरक्षण मागण्याचा प्रयत्न करत असेल, आदिवासींची आरक्षण भीक मागण्याचा प्रयत्न करत असेल, जर त्यांनी आरक्षण मागण्याचा प्रयत्न केला, सुधारले नाही तर आदिवासींची वाकडं आणि जे आरक्षण मागतील त्याचे नदीवरती लाकडं. आज तुम्हाला सांगतोय, सगळ्या तरुणांना सांगतोय, जर बंजारा धनगर आले तर तुमचं शिक्षण तिथं संपलं जाईल. कारण या मनुवादी सरकारवरती माझा विश्वास नाही. ते रात्रीतून सुप्रीम कोर्ट चालू करतंय, रात्रीतून नोटबंदी करतंय, रात्रीतून कोणताही निर्णय घेतात. त्यामुळे रात्रीतून आपला आरक्षणाचा कोणताही कागद काढून त्यांना गाजर देतील. यांच्याकडे गाजराची शेती आहे, ही गाजराची शेती आपल्याला उलटून लावायची. आणि सगळ्यांना माहित पाहिजे की आज समाजावरती संकट आले, समाज संकटात आहे, परंतु आपले आमदार खासदार आदिवासी निवडून आलेले ते परदेशात फिरायला गेलेले, ते एन्जॉय करायला गेलेले. समाज आज संकटात आहे. त्यामुळे त्या नालायक आमदार खासदारांचा आज परत पुन्हा पण निषेध केला पाहिजे. आणि जल जंगल जमिनीसाठी जसं आपल्या क्रांतिकारकांनी लढा दिला, त्या क्रांतिकारकांच्या विचारधारेने तुम्हाला आम्हाला आपलं आरक्षण वाचवण्यासाठी अखंडपणे ऊन वारा पाऊस न बघता सतत रस्त्यावरती यावं लागेल. कारण आपल्या बाजूने कोणतंही सरकार नाही, कोणता पक्ष नाही, कोणताही पार्टी नाही. हे आंदोलन सर्व आदिवासी समाजाने हातात घेतलेलं आहे आणि आदिवासी समाजाचं आंदोलन आहे. उद्या तुम्हाला गर्व होईल, आम्ही उलगुलांमध्ये सहभागी झालो आणि आम्ही आमच्या हक्काचं आदिवासीचं आरक्षण वाचवलं. एकलव्यांचा विचार, काळा ठाकरेंचा विचार, बिरसा मुंडांचा विचार, आर्थिक राघोजी भांगरेंचा विचार, शमशेर पारधीचा विचार, छत्रपती शिवरायांचा विचार, बाबासाहेबांचा विचार जिवंत ठेवला, हा तुम्हाला अभिमान वाटेल. त्यामुळे
कुठेतरी लाव ना.
सर्व आदिवासी बंधूंना जे सांगितलंय, या गेंड्याच्या कातडीचं सरकार कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ हे आदिवासी भागातून गायब झालं पाहिजे, ही तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण आज लकी जाधव जिवंत आहे, उद्या नसणार आहे तुमच्यासाठी लढायला. परंतु जाता जाता सांगतो, लकी भाऊ जाधव जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हे बंजारा धनगर काय किती आयरे गेरे येऊ द्या, त्यांच्या छाताडावरती बसल, पण आदिवासीचं आरक्षण मिळवून देणार नाही कोणाला. मरण आलं तरी चालेल, पण शरण जाणार नाही. आणि आपले आदिवासी या भगवानचे रोजंदारीचे मुलं बसलेत, त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आमचे धीरज भाऊ चौधरी आले होते, कारण तुमच्या बाजूने कोणीच नाही. त्यामुळे सगळ्यांनी जागे व्हा, जागृत व्हा. आज सर्व आदिवासी बांधव एकजुटीने एक दिलाने सहभागी झाला. सगळ्यांचे मी आभार मानतो. अशीच एकजुटता, अशीच एकता, असंच संघटन मजबूत राहा. येणारा तुमचा भविष्य जिवंत राहील. आणि शंभर वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा. आणि तुम्हाला अजूनही जाता सांगतो, मी मणिपूरला गेलो होतो. मणिपूरमध्ये म्यानमारचे लोक आले, ते आदिवासींचं आरक्षण मागतात. पश्चिम बंगालला गेलो, पश्चिम बंगालला बांगलादेशी लोक आले, ते आदिवासींचं आरक्षण मागतात. झारखंडला आदिवासींचं आरक्षण मागतात. आता मी सतरा तारखेला झारखंडच्या मोर्चात जाणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अफगाणिस्तानी लोक आले आणि आदिवासींचं आरक्षण मागतात. एक दिवस आपल्याला मोठं उलगुलान करावं लागणार आहे संपूर्ण भारतातील आदिवासींना एकत्र येऊन दिल्लीला. ते नियोजन चालू आहे. जर या बाहेरच्या देशातून आलेले लोक जर आरक्षण मागत असतील तर भारत छोडो हा नारा आपल्याला उभा करावा लागणार आहे. आणि एक दलिताचा मुलगा सर न्यायाधीश होतो, एक दलिताचा मुलगा सर न्यायाधीश होतो सर्वोच्च न्यायालयामध्ये, त्याच्यावरती सनातनी जातीवादी लोकांकडून बूट फेकला जातो. त्या घटनेचा या माध्यमातून जाहीर निषेध करतो. जर सर न्यायाधीश सुरक्षित नसेल तर तुम्ही आम्ही कसे सुरक्षित आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे. यांना मनुवादाचं संविधान लावायचंय, बाबासाहेबांचं संविधान बदलावायची सुरुवात यांनी चालू केलेली, त्यामुळे आपल्याला जागे राहावं लागणार आहे. लडाखमध्ये आदिवासी समाजाचे नेते सोनम वांगचुक यांनी मोठा लढा उभा केला आदिवासींसाठी आणि त्यांना देशद्रोही घोषित करून जेलात टाकलं गेलंय. त्यामुळे सर्व आदिवासीच्या माध्यमातून त्यांना या सर्व आदिवासींचा जाहीर पाठिंबा की सोनम वांगचुक यांना लवकर याची सुटका झाली पाहिजे, यासाठी आपला लढा उभा करायचा आहे. त्यासोबत मैं झुक नहीं सकता, मैं झुक नहीं सकता, मैं शौर्य का अखंड भाग हूं, मैं शौर्य का अखंड भाग हूं. जला दे जो दुश्मन की रूह को, जला दे जो दुश्मन की रूह को, मैं उसी आदिवासी का बेटा हूं, मैं उसी आदिवासी का बेटा हूं.